सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपल्या संविधान सभेचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्या संसदेला सुपूर्द केलं आणि जगातलं सगळ्यात उत्तम, सगळ्यात सुंदर, सगळ्यात न्यायपूर्ण असं संविधान या देशाला आजच्याच दिवशी प्राप्त झालं. या संविधानाचं जे प्रास्ताविक आहे, ज्याला आपण Preamble म्हणतो, एवढ्याशा एका प्रिएम्बलमध्ये ह्या देश कशा प्रकारे चालेल, या देशाची वाटचाल कशी असेल, इथली लोकशाही कशा प्रकारे सामान्य माणसाला न्याय देईल, या संदर्भात अतिशय सुंदर अशी ही प्रस्तावना आहे. आणि आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये हीच प्रस्तावना शपथेच्या रूपानं आपण स्वीकारली आणि आपल्या जीवनामध्ये ती अंगीकारली तर लक्षात ठेवा, या देशाला कोणीच मागे सारू शकणार नाही. हा देश जगाची महासत्ता बनू शकेल अशा प्रकारचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलंय. आणि म्हणून ती शपथ दरवर्षी आपल्याला घ्यायची आहे आणि त्या शपथेच्या अनुरूप आपल्याला आपल्या जीवनामध्ये वागायचं आहे. या देशामध्ये या देशाच्या प्रगतीकरता एक अस्त्र जर कुठले असं विचारलं तर ते अस्त्र म्हणजे भारताचं संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. बाबासाहेबांनी आम्हाला हा अधिकार दिला की केवळ एक नागरिकत्व इतक्यापुरतं सीमित नाही आहे, आम्ही देशाच्या कुठल्याही भागामध्ये जाऊ शकतो, त्या ठिकाणी राहू शकतो, त्या ठिकाणी शिकू शकतो, त्या ठिकाणी व्यवसाय करू शकतो, त्या ठिकाणी नोकरी करू शकतो आणि त्या ठिकाणी आम्ही मोठं होऊ शकतो. अशा प्रकारचं नागरिकत्वाचा अधिकार देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेच्या माध्यमातून आम्हाला बहाल केला. आणि त्यामुळेच आज जर आपण विचार केला तर आपला देश हा एकसंघ आहे, तो या विचारामुळे आणि या तरतुदीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश एकसंघ ठेवला आहे. आणि म्हणून आपण जे त्यांना राष्ट्रनिर्माते म्हणालात ते याकरता योग्य आहे की खऱ्या अर्थानं राष्ट्रनिर्मितीचं कार्य या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं आहे.
माझ्या जीवनामध्ये मी हे निश्चितपणे आपल्याला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र, त्यांचे विचार हे ज्यावेळेस मी वाचतो, ज्यावेळेस मी ते पाहतो, त्यावेळेस मला एक अलौकिक आणि अद्भुत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व दिसतं. एक माणूस एका जन्मामध्ये इतकं काम करूच कसे शकतो हा एक प्रश्न आपल्याला पडतो. म्हणजे एका माणसामध्ये इतकं ज्ञान हे कसं असू शकतं, हे अक्षरशः अद्भुत अशा प्रकारची एक गोष्ट आहे. आणि खरं म्हणजे आज वेळेची कमतरता आहे, मी जर एकेका विषयावर बोलत राहिलो तर तासन तास मी या विषयांवर याकरता बोलू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर माझी जी श्रद्धा आहे ती केवळ मतांच्या राजकारणाकरता नाही आहे, तर माझं हे मत आहे की या देशामध्ये खऱ्या अर्थानं देशाला विकासाकडे जर कोणी नेऊ शकत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला नेऊ शकतात. या देशामध्ये अध्यक्ष महोदय कुठलाही प्रश्न असो, देशाच्या समोरच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे पाहण्याकरता कोण्या एक्सपर्टकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे. या देशाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या संविधानामध्ये दडलेली आहेत आणि अध्यक्ष महोदय ती ताकद, ती शक्ती या संविधानाने अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला दिली आहे.